नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. लागली आस मला गोडी अभंगाची, लागली आस मला गोडी अभंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी हरी, ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. ध्यानी मनी पांडुरंग रामकृष्ण हरी. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. पुंडलिकासाठी आला विठेवरी, पुंडलिकासाठी आला विठेवरी. धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. तारिलीशी अभंग गाता, तारिली ती अभंग गाता संत तुकोबाची, तारिली शी अभंग गाता संत तुकोबाची. लागली आस मला गोडी अभंगाची, लागली आस मला गोडी अभंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. नियम देवा साठ संगे कीर्तनी रंगला, नामदेवा संगे कीर्तनी रंगला. सौत्या संगे मळा कशीला, चौथ्या संगे मळा कशीला नाता घरी पाणी. अमर झाली ती दोहे संत कबीराची. अमर झाली ती दोहे संत कबीराची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. ऐशी तुझी आगाध लीला दाविली जगाला. ऐशी तुझी आगाध लीला दाविली जगाला. सुख शांती दिली मनाला, धन्य तुझी ख्याती. सुख शांती दिली मनाला, धन्य तुझी ख्याती. अखंडची घडते सेवा, अखंडची घडते सेवा मज पामराशी. अखंडची घडते सेवा मज पामराशी. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. लागलीशी आस मला गोडी अभंगाची. लागलीशी आस मला गोडी अभंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.